कोल्हापूरच्या रंगभूमीचा आत्मा असलेल्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम आता अंतिम टप्प्यात पोहोचलंय. या कामाची पाहणी करताना उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी यामध्ये कोणतीही तडजोड न करता सर्व कामं उच्च दर्जाचीच व्हावीत असे स्पष्ट निर्देश दिलेत. नाट्यगृहात सोलर संयंत्र, अत्याधुनिक ग्रीन रूम, मराठी चित्रपट प्रदर्शन यांसारख्या सुविधांचा समावेश होणार असून हे नाट्यगृह पुन्हा एकदा कोल्हापूरच्या सांस्कृतिक वैभवाचं प्रतीक ठरणार आहे. कोल्हापूरच्या रंगभूमीवर आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी शासनानं 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून या कामाची पाहणी नुकतीच उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी केली आहे. कामाच्या दर्जाबाबत त्यांनी कोल्हापूर महापालिकेला स्पष्ट सूचना दिल्या असून नाट्यगृह हेरिटेज इमारत असल्यानं त्याचा ऐतिहासिक वारसा जपून उच्च दर्जाचं साहित्य वापरून उभारणी पूर्ण करावी असं ते म्हणाले. नाट्यगृहात सोलर संयंत्र बसवून वीज खर्च कमी करण्यावर त्यांनी भर दिला. त्यामुळं नाट्यगृहाचे भाडे कमी होऊन सामान्य रंगकर्मींसाठी ते परवडणारे ठरेल. सोलर पॅनल्स छतावर न बसवता बाजूला जागा शोधून बसवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. ग्रीन रूम अत्याधुनिक असावी, आसन व्यवस्था दर्जेदार आणि टिकाऊ असावी, पडदे, लाईट, ऑडिओ व्हिडिओ व्यवस्था किमान 30 ते 35 वर्ष टिकणारी असावी यावर त्यांनी भर दिलाय. विशेष म्हणजे नाट्यगृहात नाटक असलेल्या वेळेत मराठी चित्रपटांचं सादरीकरण करण्यासाठी प्रोजेक्टर आणि स्क्रीनची व्यवस्था करण्यात येणार आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी सामाजिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक मराठी चित्रपट नाममात्र दरात दाखवण्याचा प्रस्तावही त्यांनी मांडलाय. सध्या पहिल्या टप्प्यातील ग्राउंडिंग आणि भिंतीचं काम पूर्ण झालंय. दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील अंतर्गत सजावट, कॉस्टिक ग्रीन रूम आणि स्थापत्यकाम सुरू आहे. तर स्टेज लायटिंग, ड्रेपरी, खुर्च्या, ऑडिओ व्हिडिओसाठी निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. एकूणच हे नाट्यगृह केवळ रंगकर्मींनाच नव्हे तर कोल्हापूरकरांसाठी अभिमानाचं केंद्र ठरणार आहे, याची ग्वाही मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.